श्रोते हो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत कार्यस्थळी मानसिक आरोग्य याविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चेतन विस्पुते यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा.
नमस्कार श्रोते हो, आजच्या भागात आपण कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्य राखण्यासाठी काय काय उपाययोजना करू शकतो हे आज जाणून घेऊया. कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्याचे संरक्षण करणे किंवा कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देणे हे महत्त्वाचं आहे. विशेषतः मॅनेजर लेवल किंवा बॉस लेवलच्या व्यक्तींचं योग्य ते ट्रेनिंग होणं गरजेचं आहे. एखादा बॉस जो खरंच चांगला मॅनेजर आहे किंवा सर्वात चांगला ॲडमिनिस्ट्रेटर आहे, तो समोरच्या त्याच्या कर्मचाऱ्यांना समजून घेतो, त्यांना वेगवेगळ्या वेळेस योग्य ती मदत प्रदान करतो. त्याच्याकडे योग्य संवाद कौशल्य असणं गरजेचे आहे. एखाद्या व्यक्तीला भावनिक त्रास होतोय त्याला तो उचित प्रतिसाद योग्य वेळी देतो. कर्मचाऱ्यांना मुक्त संवाद असण्याची गरज आहे. त्यांना योग्य तो योग्य त्यावेळी मुक्त संवाद त्यांच्याशी साधल्यास त्यांचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. प्रत्येक कर्मचाऱ्याला एक स्वायत्तता हवी असते. ही स्वायत्तता जर का मॅनेजरनी त्या त्या वेळेस त्या त्या व्यक्तीला दिली तर कामाच्या ठिकाणी त्यांची उत्पादक क्षमता ही जास्त होते आणि त्या कर्मचाऱ्याला त्या काम करण्यामध्ये एक वेगळी मजा येते. ज्या कर्मचाऱ्यांना स्वातंत्र्य आहे ते अधिक मोलाचे योगदान देतात आणि त्यामुळे त्या संस्थेचा, कंपनीचा फायदाच होतो. कामाच्या समाधानाची पण तिथे एक पूर्तता त्या व्यक्तीला होत असते. मूलभूत आरोग्य पद्धतींबद्दल कर्मचारी व व्यवस्थापकांना आपण जर का योग्य प्रशिक्षण दिलं तर कर्मचारी व मॅनेजर दोघांमध्ये एक चांगलं कॉर्डिनेशन, एक सुसंवाद निर्माण होतो. कर्मचाऱ्यांना त्यांच्या मानसिक आरोग्याला चालना देणारे निर्णय घेण्यास मदत करायला हवी. मोठ्या कंपन्यांमध्ये एच आर नावाची व्यक्ती असतेच, पण सर्वच ठिकाणी एच आर उपलब्धच असतील असे नाही. सो उदाहरणार्थ सरकारी किंवा ग्रामीण भागात असलेले जे काही ऑफिस आहेत तिथे ही सगळी निर्णय क्षमता किंवा हे सगळे कार्य तिथे उपस्थित असलेले जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांनाच पार पाडावे लागते. सो अशा वेळेस ऑफिसमधल्या व्यक्तीला प्राधान्य देणे, ऑफिसमधले जे कर्मचारी आहेत त्यांच्या मानसिक आरोग्याबद्दल खुली पद्धतीने चर्चा करणे. बऱ्याच कार्य कर्मचाऱ्यांना ताणतणाव वैयक्तिक आयुष्यातही जाणवत असतात, पण त्यांना मुक्त होण्यासाठी कोणी योग्य व्यक्ती मिळत नसते. हा ऑफिसमधला जो काही बॉस, सिनियर व्यक्ती आहे यांनी ही भूमिका पार पाडल्यास त्या व्यक्तीला, त्या संस्थेला ह्या सुविधांचा फायदा होऊ शकतो. कर्मचाऱ्यांना आठवण करून देणे महत्त्वाचे आहे की ह्या ज्या काही निगेटिव्ह भावना, नकारात्मक विचार त्या व्यक्तीच्या मनात येत आहेत, ही परिस्थिती काही दीर्घकाळ नाही राहणार. ही असली तरी ही फार टेम्पररी एक अवस्था आहे आणि त्यातनं योग्य पद्धतीने आपण मदत घेतल्यास तर बाहेर पडू शकतो. कामाच्या ठिकाणी निरोगीपणाचे कार्यक्रम सतत सुरू ठेवणे, कामाच्या ठिकाणी योग्य वेळेस आपण त्या व्यक्तींना रिलॅक्सेशन किंवा त्या व्यक्तींना एक फ्री टाईम किंवा टाईमली ब्रेक्स देणे, आठवड्यातनं एकदा सुट्टी त्यांना देणे, वार्षिक सहल ऑफिसच्या गटासोबत प्लॅन करणे हे गरजेचे आहे. एखादी व्यक्ती तुमच्या ऑफिसमध्ये बरी नसेल त्याला प्लीज प्लीज विचारा कसा आहेस. एखाद्या व्यक्तीला तुम्ही जर नुसतं विचारलं जरी की तू कसा आहेस तर त्या व्यक्तीला बरंच हायसं वाटतं आणि त्या व्यक्तीच्या माझ्या पाठीशी कोणीतरी या ऑफिसमध्ये उभा आहे अशी त्याला भावना येते. सो मानसिक ताणतणाव हे ऑफिसमध्ये, शाळांमध्ये, कुठल्याही संस्थेमध्ये येऊ शकतात. त्याचे योग्य वेळेस निरसन झाले, ते योग्य वेळी जर का त्याचे नियोजन झाले तर आपण गंभीर मानसिक आजार टाळू शकतो.
श्रोते हो, आत्ताच आपण कार्यस्थळी मानसिक आरोग्य याविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चेतन विसपुते यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा ऐकलात. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.